हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या दुपारच्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं नव्याने स्वागत आहे. आपल्या चॅनलचं नाव आहे Hirva Nisarga Vlogs. तर ह्या चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. ह्याच्यात मी छोट्या छोट्या माझ्या काही घरातल्या माझी स्वतःची लाईफस्टाईल आहे ही शेअर करत असते. आणि बघा, आम्ही मॉलमध्ये गेलो होतो आणि तिथून काही किराणा सामान, काही देवांच्या वस्तू घेऊन आलो, तेही तुम्हाला दाखवते. आणि ह्याच रिलायन्स मॉलमध्ये माझ्याबरोबर काय झालं तेही तुम्हाला सांगते. व्हिडिओ कंटिन्यू पहा, कुठे स्किप करू नका. तर बघा, ही देवांची जी धूपकप असतात ते मी तिथूनच आणते, छान असतात. त्याचबरोबर हे बिस्किट्स असतात, जेवणासाठी लागतात. काही बेकरी प्रोडक्ट्स असतात ते मी आणत असते, जास्त वापरलं जात नाही परंतु काही सकाळी सकाळी चहा बरोबर लागतात ते आणत असते. त्याचबरोबर कपड्याचे साबण, अंगाचे साबण, हे दुपारच्या टायमाला खायला लागत असतं, त्यामुळे हे काहीतरी स्नॅक्स वस्तू आणते. तर तुम्ही सुद्धा असं काही आणत असतील तर मला नक्कीच सांगा. ही उडदाची डाळ आहे जी इडलीसाठी लागते. आणि हो, इडलीसाठी जर का तांदूळ वापरायचा असेल तर उकडी तांदूळ, उकडी तांदूळ मिळतो ना, तो वापरायचा, त्याच्याने खूप छान इडली होते. हा बारीक रवा आहे. कुठलीही वस्तू बनवायची असेल आणि बारीक रवा हवा असेल तर तो घरात स्टॉकमध्ये हवा असतो म्हणून घेऊन येत असते. Good Day biscuits, Society tea, Society चहा हा मला खूप आवडतो, कारण हा पहिल्यापासून आम्ही घेतो. चहाची चव छान येते. कुठल्याही प्रोडक्टची इथे मी मार्केटिंग करत नाही. ही साखर आहे, तीन हजार कितीचं सामान झालं आपलं, तीन हजाराचं सामान झालं, त्याच्यावर ही नऊ रुपयाची एक किलो गुड लाईफची आहे ही साखर. रिलायन्स मध्ये अशी काहीतरी ऑफर असते, आपले फार पैसे जातात तिथे असं नाही, ऑफर काहीतरी असते पण काही खास नसते. हा मैदा आहे, एखादी वस्तू बनवायची असेल आणि मैद्याची जर गरज असेल तरच वापरते, नाही तर शक्यतो मी गव्हाचं पीठ वापरते. ही साखर आहे जी महिन्याची एकदाच मी भरते. आणि ही चण्याची डाळ आहे. तुमच्याकडे चण्याच्या डाळीचा काय भाव आहे मला नक्की सांगा. इथे रिलायन्स मॉलला एकोणऐंशी रुपये किलो अशी आहे. घरचंच बेसन बनवते त्यामुळे मी एक किलोच्या वरती डाळ आणलेली आहे. हे शेंगदाणे तिथे खूप छान होते, नवीन शेंगदाणे वाटत होते, त्यामुळे मी हे पण एक किलो आणलेत. तर शेंगदाण्याचा कूट नेहमी भाज्यांमध्ये वापरते त्याच्यामुळे लागत असतो. आणि हे शेंगदाणे, सॉरी हे आहेत साबुदाणे, पचायला अतिशय जड असतात. जर तुम्हाला पचत असेल तरच वापरा, नाहीतर साबुदाणे खाणे नक्की टाळू शकता. ही हिरव्या मुगाची सालासकट असलेली डाळ आहे जी खिचडीत किंवा कुठलीही वस्तू बनवायची असेल, बाकी सगळे पदार्थ आपण बनवतो त्यासाठी लागली तर ती आणून ठेवते मी. त्याचबरोबर हे बिर्याणीचे तांदूळ आहेत, बासमती राईस, आणि हा आहे रवा जो आपण शिऱ्याला किंवा उपम्याला वापरत असतो. आणि हा एकच विम साबण आणलाय, त्याचं कारण वेगळं आहे, एकच आणलाय. विम साबण नसते वापरत, मी वापरते ते लिक्विड भांड्यांचं, त्याच्याने स्वच्छ भांडे निघतात. त्याचबरोबर हे पार्ले जी बिस्किट आहे, एवढं मोठं आणले बघा, हे रेवासाठी आणलेलं ते तिळाचं तेल असं म्हटलं जातं, पण एवढं स्वस्त देत नसेल, काही ना काहीतरी असेल त्याच्यात, परंतु तेच आणते मी. हे एक जेमिनीचं पॅकेट आहे ऑइलचं, हे कधीतरी भजी वगैरे फ्राय करायची असतील तर मी वापरते, बाकी खाण्यासाठी मी वेगळं तेल वापरते. आणि हे आहे हा सरितास किचनचं मी तेल वापरते, जी आपण रेसिपी पाहतो सरितास किचन, त्या सरिताताईंच्या म्हणजे घाण्यावरचं मी तेल वापरते. अतिशय सुंदर आणि भाज्या खूप छान होतात. तर मी करडईचं तेल वापरते. तुम्हाला मागवायचं असेल तर मागवू शकता त्यांच्या चॅनलवर जाऊन. त्यांच्या चॅनलचं काही प्रमोशन वगैरे करत नाही कारण ते खूप लोक मोठे आहेत, परंतु त्यांचंच तेल अतिशय खाण्यासाठी उत्कृष्ट आणि छान असं आहे. आणि हे बघा, हे जे आहे हे सेंटर फ्रूट, हे माझ्या मुलाने काल आणलं होतं, आम्ही मॉलमधूनच आणलेलं. ह्याचा शॉर्ट सुद्धा मी टाकलाय. हे इतकं घाण झालंय बघा, मी तुम्हाला दाखवते. ह्याची क्वालिटी एकदम थर्ड क्लास आहे आणि हे खूप खराब झालंय, हे एक्सपायर झालेलं असेल बहुतेक. परंतु ह्या लोकांनी काय केलंय बघा, ह्या लोकांनी काय केलंय, इथे जी मॅन्युफॅक्चरिंग डेट आहे ही एप्रिल दोन हजार पंचवीस ची आहे आणि ह्याची एक्सपायरी डेट बेस्ट बिफोर म्हणजे ऑक्टोबर दोन हजार सव्वीस ची आहे. आता ऑक्टोबर दोन हजार सव्वीस याला खूप उशीर आहे, जवळजवळ वर्ष आहे. आणि काय केलं ह्या लोकांनी, तर ह्या ज्या हे जे पॅकेट आहे म्हणजे हे जो हा जो बॉक्स आहे गोळ्यांचा, हा तिथे विकायला ठेवलाय. आता आम्ही हा बॉक्स घेऊन आलो, तिथे आम्ही उघडून पाहिलं नाही. घरी आल्याच्या नंतर मुलाने ते त्याला आवडतं म्हणून फटाफट ह्या सामानातून पिशवी पिशवीतून हे काढलं आणि खायला बसला. ह्याच्यातल्या दोन तीन गोळ्या त्यांनी खाल्ल्या, तीन गोळ्या खाल्ल्या असं मला बोलला. आणि त्यानंतर बोलला मी आता हे नाही खाणार. तर त्याने हे दाखवलं माझ्या मिस्टरांना आणि त्यांनी पाहिलं तर हे खूप घाण झालेलं होतं. आता ह्याचा परिणाम मुलांच्या आरोग्यावर होऊ शकतो, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मॉलमधून घेत असाल तर नक्कीच टाळा. आणि हा जो मॉल आहे अगदी आमच्या बाजूलाच आहे, रिलायन्स मॉल, तर तिथे अशा गोष्टी घडल्या जातात. तर सर्व गोष्टी मॉलमधून घेत असताना अगदी तुम्ही सतर्क राहा, सगळ्या गोष्टी घेताना त्या चेक करून घ्या. कधी कधी त्यांच्या बिलामध्ये सुद्धा खूप प्रॉब्लेम होत असतो आणि हे सगळे प्रॉब्लेम आमच्या बरोबर झालेले आहेत. बिल सुद्धा कधीतरी जास्त दाखवतात, तर कधी ह्या वस्तू अशा खराब आलेल्या असतात. त्यामुळे वस्तू जर घेत असतील रिलायन्स मॉल किंवा कुठलाही मॉल, तर त्या मॉल मधल्या वस्तू घेताना नक्कीच तुम्ही चेक करून घ्या. तर मॉलमध्ये आपली फसवणूक ही शंभर टक्के झाली जाते. पण आता काय आपण जात असतो, जर का तुम्हाला रोजच्या अशा काही वस्तू लागत असतील तर तुम्ही शेजारच्या दुकानात किंवा तुमच्या आजूबाजूला कुठे दुकानं असतील तिथून घेत जा. पण आपण काय करतो, मॉलमध्ये जातो आणि मॉलमध्ये खूप सारा बिल येतो. आता एवढ्याचाच बिल, अजून पाच किलो गहू जे मी किचनमध्ये ठेवलेत त्याचं बिल किती झालंय, तीन हजार किती झालंय हो, तीन हजारच्या आसपास काहीतरी बिल झालंय. तर बघा एवढंच सामान आहे, फारसं काही सामान नाही, त्यातनं तीन हजार झालंय. तर काही वस्तू आपल्याला मॉलमध्ये खूप महाग पडतात, त्यामुळे वस्तूंची किंमत पाहत चला. आणि त्यानंतर त्यानंतर
मॉलमध्ये सर्वच वस्तू स्वस्त असतात नाही असं नाही, कारण कधीकधी त्या वस्तूंचे पैसे आपल्याकडून जास्तही घेतले जातात. मॉलवाले कधीकधी आपल्याला इतके फसवतात की आपल्या बिलामध्ये आपण जर चेक नाही केलं तर ते सुद्धा पैसे एक्स्ट्रा लावलेले असतात. ऑफरमधल्या वस्तूसुद्धा बिना ऑफरने देऊन टाकतात आणि त्याचे पैसे लावतात. ह्या सगळ्या गोष्टी मॉलमध्ये होतात. त्यामुळे मॉलवाले सध्या तरी काही बऱ्याच महिन्यांपासून, बऱ्याच वर्षापासून पण मी लोकांचे व्हिडिओ पाहते की लुटतायत आपल्याला. त्यामुळे सांभाळून जा, बघून जा. आता इथे आम्ही नेहमी सांभाळून जातो, चेक करून घेतो सर्व वस्तू, तरी पण आज आम्ही फसलोच की. लहान मुलासाठी माझ्या सेंटर फ्रूट म्हणून त्याने खाण्यासाठी ते छोट्या छोट्या गोळ्या असतात एका पॉकेटमध्ये, त्या त्याने घेतल्या आणि घेतल्या आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. आणि घरी आल्याच्यानंतर त्याने त्याला इतकी घाई झाली की त्याने सर्व त्या गोळ्या खायला घेतल्या, दाखवल्याच नाही. वरच्याच त्याने दोन तीन गोळ्या खाल्ल्या. आणि ॲक्च्युली ज्या मी आता तुम्हाला दाखवते त्याच आहेत, त्या एक्सपायर झालेल्या असतील, त्याच्यावर डेटसुद्धा आधीची नव्हती, जी एक्सपायर नाही झाली तीच डेट होती, म्हणजे एक्सपायर व्हायला वेळ होता आणि तरी पण त्या खराब झालेल्या. म्हणजे काय, हे जे कंटेंट आहेत हे आपल्याला दाखवतात तसे नसतात, म्हणजे ह्याच्यातले ज्या जे काही प्रोडक्ट आहेत हे दाखवतात तसे नसतात, ते एक्सपायर झालेले असतात आणि पुन्हा त्याच्यावर डेट टाकतात असं मला तरी वाटतं. परंतु लोकांच्या आरोग्याशी खेळतात, त्यामुळे मॉलमध्ये जाताना खूप सांभाळून वस्तू घ्या, बघून वस्तू घ्या. एक्सपायर झालेल्या वस्तूसुद्धा ते लोक त्यांचा लॉस न होण्यासाठी आपल्याला विकतात, आपल्या आरोग्याशी खेळतात, त्यामुळे वस्तू सांभाळून घ्या. आता ह्या मॉलवाल्यांचं काय सांगायचं, माझ्या मुलाने ह्या गोळ्या खाल्ल्यात, काही झालं नाही म्हणजे झालं.